टेकेपार डोडमाझरी येथे फॉर्म भरण्याच्या वादातून एका इसमाला कड्याने मारहाण करणाऱ्या आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील टेकेपार डोडमाझरी येथे विकास रंगारी वय साठ वर्षे राहणार टेकेपार डोडमाझरी यांच्या पत्नीचा फॉर्म आरोपी प्रमोद चव्हाण वय सदोतीस वर्षे राहणार नवेगाव यांनी भरून दिला होता. तेव्हा विकास रंगारी याने आरोपी प्रमोद याला फॉर्म भरण्याचे एक हजार रुपये दिले होते. दरम्यान तो फॉर्म रद्द झाल्याने दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला सकाळी दहा वाजता दरम्यान विकास रंगारी यांनी प्रमोद चव्हाण याला भरून दिलेला फॉर्म आणि एक हजार रुपये परत मागितले असता आरोपी प्रमोद चव्हाण याने तुमचा फॉर्म रद्द झाला आहे असे बोलून विकास रंगारी यांच्याशी भांडण करून शिवीगाळ करून कड्याने लाथाबुक्क्याने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी विकास रंगारी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार टेंभुर्णे हे करीत आहेत. याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.